नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आम्ही आज चाललो आहोत मल्यामध्ये कपडे धुवायला. इकडे सानू आणि इकडे आई बाईला घेऊन चाललेली आहे.
म्हणजे की जानूला.
मल्यामध्ये कसं खूप सारं पाणी असतं ना, कारण पाईपलाईन जवळच आहे, फुल प्रेशरने तिथे पाणी असतं, म्हणून आम्ही आज तिकडे कपडे धुवायला चाललो आहे. तर चला तुम्हालाही दाखवते आज. म्हणजे आमचा मला नाही आहे, दादाचा मला आहे, म्हणजे काकाच्या मुलाचा मला आहे. तर दादाने मल्यामध्ये काय काय लावले तेही तुम्हाला आज या ब्लॉगमध्ये दाखवते. पूर्ण रानवाट आहे आणि इथून आपल्याला आता खाली जायचं आहे. इथे सर्व आंब्यांची झाडं आहेत आणि खूप आंबे येतात त्याच्यावर. लागली आहे, जाऊन पाणी पिते बघा कशी मम्मा पिते. रानातील मोगरीची फुलं, त्यांना खूप सुगंध असतो. आम्ही पहिले खूप हे काढायचो आणि गजरे बनवायचो, संध्याकाळी कळ्या काढायला यायचो. आता काही तसं काही राहिलेलं नाही आहे. हे बघा इथे ही मोगरीची झाडं आहेत. त्यामध्ये आम्ही पोचलेलो आहोत. इथून रस्ता आहे आणि हा बघा कारल्याचा मला केलेला आहे. काय काय लावलेलं आहे त्याला बघूया आपण. सानू आणि आई पुढे गेली, आम्ही दोघी हळूहळू चाललो आहोत. कोणाच्याच मल्याला कुंपवण नाही आहे, सगळे असे ओपनच आहेत आणि इकडे चोरी वगैरे असं काही होत नाही एवढं काही. आणि आता पहिल्यासारखी ढोरंही राहिलेली नाही आहेत, तर मांडवामध्ये ढोरं घुसून खातील म्हणून आलो आहोत. आणि खूप सारी कारली लागलेली आहेत, छोटी आहेत कारण इथे जानू पाणी पिते, सानू इकडे तिकडे धावते
मम्मा मम्मा मम्मा
आणि आई इथे कपडे धुवायला पाणी लावते. आ मस्त मस्त. इकडे बघूया, इथे कारली आहेत आणि साईडला बघा डांगर लावलेले आहेत.
आणि इथे बघा काय काय आहे इथे. मम्मी,
हे बघा डांगर केवढे लागलेले आहेत.
मम्मा ते बघ पंपकिन. मम्मा ते बघ पंपकिन.
हा बघा केवढा मोठा झालेला आहे.
तो मला बघ पिकलेला पिकलेला बघ तो.
आणि इथे एक डांगर आहे लागलेला.
आणि हे बघा खाली पाणी आहे सगळं.
इथे बघा केवढी कारली लागलेली आहेत.
हे बघा माझ्यावरती पण आहे तिथे.
तो बघा.
तर आता मी तुम्हाला दाखवते दुसरी शेजारी काकू आहे ना, त्यांच्या मल्यात त्यांनी काय काय लावलंय, तर चला तेही तुम्हाला दाखवते.
ऐ, कुठे?
काकू आहेत, दादा नाही आहे इथे, काकू आहेत मल्यामध्ये. तर बघूया चला काकूने काय काय लावलेलं आहे ते. तर मला चालू होतो, हा दादाचा मला आहे कारल्याचा, आणि इकडे दुसऱ्या काकूंचा मला चालू होतो. इथे त्यांनी तोंडलं लावलेली आहेत. तोंडलांना आता फुलं येतात, बारीक बारीक तोंडलं लागलेली आहेत. आणि इथे काकूंनी किती छान असे लाईनीत बघा वांगी आणि मके लावलेले आहेत. मके लागलेले आहेत इथे बघा, छोटे छोटे मके लागलेले आहेत. आणि इथे वांगी लावलेली आहे सफेदवाली, ही बघा सफेदवाली वांगी लागलेली आहेत. आणि हे बघा मके लागलेत, काही मके मोठेही झालेत बघा.
आता मग येतील त्याला.
मागे बघा मिरची लावलेली आहे, समजूनही येत नाही, मिरची आहे, वांगी लावलेली आहेत, ही बघा मिरच्या लावलेल्या आहेत. किती असं छान वाटतं ना बघायला, खाण्यापेक्षा तर लावण्यामध्येच मजा असते. आणि बघा किती छान असं वाटते. कधी लावलेत काकू हे? इथे ही राताली लावलीत ना? ही बघा काकूंनी इथे राताली लावलेली आहेत. बघा काकूनी मके आणलेत काढून ताजे ताजे. कारली कधी काढता मग काकू तुम्ही? उद्या काढणार. आता भरलेला आहे मांडव, कारल्याचा मांडव आहे. बघू चला कारली किती लागलीत. ओलं आहे सर्व इथे, पाणी सोडलेलं ना. ही बघा कारली केवढी लागलेली आहेत. आणि काकू कारली उद्या काढणार आहेत, म्हणून बघा पूर्ण मांडव आहे ना कारल्याने भरलेला आहे. जवळ बघा हल्ली आता शेणखत भेटत नाही ना, तर मग कोंबड्यांचा जो असतो शिट्टी म्हणतात आमच्याकडे, ती शिट्टी टाकलेली आहे.
पण कसं यायला भेटतच नाही. पहिले आई लावायची तेव्हा मल्यामध्ये आम्ही यायचो नेहमी, हुडा वगैरे लावायला, कारली काढायला, दुधी काढायला. आता ते लावत नाहीत म्हणून काही मजा करायला भेटतच नाही. तर खूप दिवसांनी आल्यानंतर खूप छान असं वाटते मल्यामध्ये आणि खूप थंड अशी हवा सुटली आहे. ते एकच म टोमॅटोचं झाड आहे आणि केवढी टोमॅटो लागलेली आहेत बघा, पूर्ण टोमॅटो असं भरलेलं आहे. एका टोमॅटोला बघा किती पाच पाच सहा सहा टोमॅटो लागलेली आहेत. आता आम्ही दादाच्या दुसऱ्या मांडवामध्ये चाललेलो आहोत, तिथेही दुसऱ्या शेतामध्येही कारलीच लावलेली आहेत. तर चला बघूया इथे काय काय आहे. इथेही वांगी लावलेली आहेत, कारली, वांगी. आणि बघा शेतामध्ये कसा पोकला निघालेला आहे. साईडच्या काकी भेटायला आलेल्या, त्यांनीही मांडवात कारलीच लावलेली आहेत. एक दिवशी अशी स्पेशल व्हिडिओ बनवेन, तुम्हाला सर्व काही दाखवेन जेव्हा दादा वगैरे असेल मांडवामध्ये तेव्हा. मी आणि जानू घरी जायला निघालेली आहे. तर माझे व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.